नमस्कार प्रेक्षकांनो, सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या 10 तारखेच्या भागामध्ये फारच खतरनाक असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या अगोदर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहतो तो काय, मंजू आणि उमा किचनमध्ये असतात आणि दायजीचा विषय निघालेला असतो. उमा म्हणते, दायजी अशा अचानक कशा काही गेल्या ना, मला ते काहीच कळत नाही. काहीतरी 100% घोळ आहे, काहीतरी गडबड आहे मला असं वाटतंय. तेव्हा मंजू बोलते, उमाताई मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, ती मी खूप दिवसापासून लपवली. खरं तर मला चारूचं कानातलं दायजींच्या खोलीमध्ये सापडलं होतं. जेव्हा आपण दायजीच्या खोलीमध्ये धाव घेतली ना, तेव्हा मला चारूचं कानातलं सापडलं होतं, पण मी ते कोणालाही सांगितलं नाही. मला असं वाटलं माझी ती भाची आहे, तिची बदनामी होता कामा नये म्हणून मी तो झुमका चारूला परत दिला. चारूचा झुमका त्या खोलीत होता, म्हणजे चारू त्या खोलीत गेली असणार आहे. मला असं वाटतंय तुमचं आणि दायजीचं बोलणं तिने चोरून ऐकलं असणार आहे आणि तुम्ही तिथून गेल्यानंतर ती खोलीमध्ये गेली असणार आहे, दायजीच्या खोलीत गेली असणार आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला फारच धक्का बसतो. ती बोलते, मंजू तू जे बोलते ते सगळं खरं आहे, पण मला एक गोष्ट क्लिक होत नाही, मला ती कळत नाही, तिच्या कानातलं अचानकच कसं काय पळातलं, कारण कधी कानातलं अचानक पडत नाही. तेव्हा मंजू बोलते, उमाताई मला हेच कळत नाहीये, चारूचं कानातलं कसं काय पडलं. पण नक्की एक गोष्ट आहे, त्या रात्री दायजीच्या खोलीमध्ये असं काहीतरी झालं असणार आहे ना, काहीतरी झटापट झाली असणार आहे, नाही तर कोणाचंही कानातलं खाली पडत नाही. तेव्हा उमा बोलते, हो काहीतरी झटापट झाली म्हणून तो झुमका खाली पडला आहे. आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर चारूच देऊ शकते. मंजू तू एक काम कर, चारूला बोलवून घे आणि तिला विचार. आणि आता आपल्याला हा गुंता काही करून सोडवायलाच हवा, कारण जोपर्यंत सत्य समोर येणार नाही दायजीच्या आत्म्याला शांतता मिळणार नाही.